नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री प्रीतम म्हात्रे यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन. माजी खासदार तथा लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या शुभहस्ते उद्घाटन. शेकडो जणांचा भाजपामध्ये पक्षप्रवेश. पनवेल येथील विश्राळी नाका येथील गुरुशरणम कॉम्प्लेक्स येथील भारतीय जनता पार्टी श्री प्रीतम जनार्दन म्हात्रे यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन एक हजाराहून अधिक कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत गुरुवार दिनांक बावीस मे रोजी संपन्न झाले. यावेळी पनवेलचे माजी नगराध्यक्ष जे एम म्हात्रे, पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर, उरणचे आमदार महेश बालदी, आमदार विक्रांत पाटील, कोकण म्हाडाचे माजी सभापती बाळासाहेब पाटील, भाजपा उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, दिबा पाटील साहेब यांचे चिरंजीव अतुल पाटील, पनवेल महानगरपालिका सभागृह नेते परेश ठाकूर, पनवेल महानगरपालिका माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, माजी उपप उपमहापौर चारुशिला घरत, माजी नगरसेवक गणेश कडू, माजी नगरसेविका प्रीती जॉर्ज, वृषाली वाघमारे, रमाकांत म्हात्रे, जितेंद्र म्हात्रे, रामेश्वर आंग्रे, अनंत घरत, अशोक म्हात्रे, रत्नप्रभा घरत, सीमा घरत आदी मान्यवर उपस्थित होते. लोकनेते रामशेठ ठाकूर शेकाप विरुद्ध भाजप लढाई होती, मात्र जनार्दन म्हात्रे आमची दोस्ती कायम राहत राहिली. भविष्यात परेश ठाकूर आणि प्रीतम म्हात्रे ही दोस्ती कायम राहील, अशी ग्वाही त्यांनी दिली. त्याचबरोबर प्रीतम म्हात्रे यांना उज्ज्वल भविष्य असल्याचे त्यांनी सांगितले. भाजपामध्ये प्रथम राष्ट्र, मग पक्ष आणि नंतर आपण ही विचारधारा असल्याचं त्यांनी सांगितले. विक्रांत पाटील यांनी आपल्या भाषणात जनसेवा, देशसेवा यांना प्राधान्य देणारा भाजपा पक्ष असल्याचे अधोरेखित केले. प्रीतम म्हात्रे यांनी जुना नवा असा भेदभाव न करता कामे केली जातील ही स्पष्ट स्पष्टोक्ती केली. जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन कार्यक्रमात शेकडो जणांनी भाजपामध्ये प्रवेश केला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक माजी नगरसेवक गणेश कडू यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रवीण मोहोकर यांनी उत्कृष्ट शैलीत केले. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी मिलिंद खारपाटीलसह तृप्ती भोईर, पनवेल.
उपस्थित मान्यवर, खरोखर या कार्यालयात आता गणेशजींनी सांगितलं की कशा पद्धतीनं पूर्वी काम चालायचं, परंतु तेव्हा आम्ही कधी हक्क दाखवला नाही, कारण शेवटी काही गोष्टी असतात पक्षाच्या लेवलला आपल्याला पाळून चालाव्या लागतात. हे पहिलं कार्यालय आता स्वतःच्या नावाचं, जे पहिले व्ही के हायस्कूलच्या इथे छोटं कार्यालय होतं, जे दोन हजार दहा पासून चालू होतं.
आणि त्यामुळे या दोन पक्षाचे नेते असतील, कार्यकर्ते असतील, यांच्यामध्ये एक असा जिव्हाळा तयार झाला होता की या पक्षाचे नेते वेगळे वाटतच नव्हते. तो नेता शेकाप पक्षाचा असेल तरी आपलाच वाटत होता, तो नेता भाजपचा असेल तरी शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांना आपलाच वाटत होता. तत्कालीन शिवसेना सुद्धा युतीमध्ये होती. त्यामुळे जे काही जिव्हाळ्याचे संबंध झाले, अनेक वर्ष ही महायुती महायुती म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणात महायुती शब्द कदाचित नंतर आला, पण पनवेलच्या राजकारणात महायुती शब्द हा अनेक वर्षापासून आपण त्या ठिकाणी तयार करू शकलो. आणि त्यामुळे हा जिव्हाळा करण्याची गरज नाही अशी स्थिती त्या ठिकाणी आहे. आणि त्यामुळे या योजना पोहोचवण्यासाठी आपलं कार्यालय सुद्धा चांगलं काम करेल ही मला खात्री आहे. अविनाशजींनी उल्लेख केला की अनेक जनसंपर्क कार्यालय त्या ठिकाणी थाटली गेलेली आहेत. जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून खरं तर कार्यालय कोणाचं आहे यापेक्षा ते भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्ता किंवा पदाधिकाऱ्याचं आहे हे जास्त महत्वाचं आहे, कारण त्या ठिकाणून जनसेवेचं काम होणार आहे. आणि त्यामुळे आम्ही सगळेच जण या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून आजपर्यंत काम करत आलो. या पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा आम्ही ते करत राहू. या ठिकाणी प्रीतमजी.